मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील आहे. अनिल पाटीलजी, शेतकऱ्यांच्या विषयी मोठी रोष आहे तो पाहायला मिळतोय.
आणि कसला रोष आहे?
कारण की बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेलं आहे पावसामुळे वगैरे.
आणि आता जवळपास सगळे पंचनामे आमचे अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहेत. सगळे पंचनामे, मागे जे नुकसान झालेले आहे त्याच्याविषयीचे पंचनामे हे कलेक्टरांकडनं आमच्या विभागाकडे सबमिट झालेले आहे आणि NDVIच्या निकषानुसार त्याला जे मदत केली पाहिजे ती मदतीची प्रक्रिया आमची सुरू आहे.
तर पाटील साहेब, आज बजेट होत आहे, त्यामुळे विशेष शेतकऱ्यांसाठी काही मदत वगैरेचे आहेत का? कर्जमाफी संदर्भात काही घोषणा करणार आहात का तुम्ही? कारण की 3 महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका देखील आहेत.
आता काही काळानंतर, काही तासानंतरच तुमच्या समोर बजेट येणार आहे आणि बजेट हे सर्वसमावेशकच असणार आहे, महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून असणार आहे आणि या बाबतीमध्ये 2 वाजेनंतर आपल्याला सगळ्यांना ते कळणार आहे.
तर दुधाच्या भावासंदर्भात देखील एक मोठा संग्राम आहे, कारण की दुधाची जी पावडर आहे ती आयात केली जाते असं एक आरोप होतो.
आता हा पशुसंवर्धन विभागाचा विषय आहे, त्याच्यानंतर त्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी बोललो तर बरं राहील.
नक्कीच शेतकऱ्यांना मोठी मदत होईल असं देखील आहे. अवघ्या काही वेळामध्ये बजेट येईल, त्यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असल्याचं देखील आहे. ते मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेशसह गणेश कवडे, saam TV marathi, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.